जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण.
पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. नामा ऐसे थोर साधन पयानिक भवसिंधू तारक हिची एक. उत्तमा उत्तम सर्व नाम श्रेष्ठ तिन्ही लोके. शिवभवानीचे आवडीचे स्तोत्र गुह्य निज बीजमंत्र एकांतीचा. तुका म्हणे येथे इतराचा पाड आहे कोण आहे वाड याहुनी. या ठिकाणी प्रस्तुत या चिंतनासाठी अभंग जो आपण घेतलेला आहे हा तुकाराम महाराजांचा अभंग आहे. याच्यातून नामाचं महत्त्व आहे. नाम हे थोर आहे आणि नाम हे साधन पयानिक आहे. सगळं साधन, सकळ साधनांचे सार आणि भवसिंधू उतरी पार. भवसिंधूतून तारक नाम हे एक आहे. ज्ञान तारत नाही पण नाम तारतं. नाम ज्ञान का तारत नाही? तर ज्ञानाच्या ठिकाणी अवगुण आहे म्हणजे अहंकार आहे. अहंकार वाढला की ज्ञानसुद्धा ज्ञानीसुद्धा बुडतो, योगीसुद्धा बुडतो, तपीसुद्धा बुडतो. चांगदेव बुडाले योगी का तर अहंकार, मी एक योगी आहे. शंकर तपस्वी, तप सुटलं शंकराचं, ते सुद्धा बुडले. पण नाम झालं कुठं बुडत नाही ना. नाम तारतच. कुणाला तारतं? जडाला तारतं, पाप्याला तारतंय, सज्जनाला तारतंय, दुर्जनाला नाम तारतंय, कुणालाही तारतंय. सर्वांना नाम तारक आहे. उत्तम आहे, उत्तमा वरिष्ठ श्रेष्ठ आहे. उत्तमा उत्तम, उत्तमापेक्षा उत्तम, उत्तमापेक्षा उत्तम पवित्र असं देवाचं नाम आहे. आणि श्रेष्ठ म्हणा तर श्रेष्ठ तिन्ही लोकी, तिन्ही लोकी नामाची कीर्ती श्रेष्ठ आहे. तिन्ही लोक श्रेष्ठात नामा नामचिंतन आहे. आणि हे शिवभवानीचे आवडीचे स्तोत्र गुह्य बीजमंत्र एक हा गुह्य बी गुह्यमंत्र आहे, बीजमंत्र आहे. नाम हे गुज बीजमंत्र आहे. तो नाम बीजमंत्र आपणाला कुणी दिला आहे? शिवभवानी शंकरानी भवानी पार्वतीला पहिल्यांदा सांगितलं ते नाम बीजमंत्र. ते बीजमंत्र गुह्यमंत्र आहे.
हां, गुह्य ज्ञान जसं असतं तर गुह्य बीज मंत्र एकांतीचा, आणि हे एकांतातच नाम द्यायचं असतं, लोकांतात नाम उच्चार द्यायचा नाही. माळ घालायची जनात, माळ कुठेही घालता येते समाजात, पण मंत्र तिथं द्यायचा नाही. फक्त नाम माळ घालायची त्याला मंत्र एकांतात द्यायचा. कारण आपण दिलेला मंत्र तो मंत्र बाधित होऊ नये म्हणून तो मंत्र एकांतामध्ये द्यायचा आहे, बीज मंत्र. जशी पती पत्नी आपलं गुह्य कुठं बोलतात? सासू सासऱ्या पुढं, लोकांच्या पुढं, मग कुठं? एकांतात. जे काय असेल ते एकांतात बोलतात. का? तर आपल्या बोलण्यातलं कुणालाही काही कळू नये हा तर भाग आहेच, पण आपण जे बोलणार आहे ते बाद होऊ नये, हा त्यातला गुह्य हेतू आहे. आणि तुका म्हणे इथे इतराचा पाड कोण आहे वाडिया म्हणे. इतराचा पाड काय? ह्याच्यापेक्षा मोठं कोण आहे? नामापेक्षा मोठं देवसुद्धा मोठा नाही. देवाला मोठे पण कोणी आणलं? देवाला मोठे पण कशामुळे मिळालं? तर आला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा. नामाला रूपाला आकार आला म्हणून देव एवढा मोठा आहे. देवाला नाम कोणी दिलं? नामानं देवाला मोठेपण आहे. नामाने देवाचं गुण कळतंय, नामाने देवाचं रूपाला आकळता येतं आणि नामानेच देवाचं सामर्थ्य कळतं. असंही श्रेष्ठ तिन्ही लोकी नाम आहे आणि त्या नामाचं महत्त्व आपण सर्वांनी जाणून घेऊन सतत नामचिंतन करावं अशी आपल्या सर्व भगवत भक्तांना गुरूंची आज्ञा आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.